नमस्कार साहित्यप्रेमींनो, नव्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ साहित्यिक श्री विश्वास पाटील यांची नुकतीच निवड करण्यात आली. या निवडीमुळं साहित्यप्रेमींमध्ये, खास करून सातारकरांमध्ये एक नवचैतन्य संचारलं. याचं औचित्य साधून नव्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या कार्यकारिणींनी श्री विश्वास पाटील यांचा साताऱ्यामध्ये जाहीर सत्कार समारंभ घेण्याचं ठरवलं. त्याच समारंभाचे काही क्षण. आयोजकांनी व्यासपीठावरील पाहुण्यांचे पुष्पगुच्छ व बोधचिन्ह देऊन स्वागत केल्यानंतर श्री विनोद कुलकर्णी यांनी त्यांच्या प्रस्तावनेमध्ये सर्व पाहुण्यांना आणि खास करून महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेचे उपाध्यक्ष माननीय श्री अण्णा बनसोडे साहेब यांचं उपस्थिती दर्शवल्याबद्दल आभार मानलं.
महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा शाहूपुरी मावळा फाउंडेशन आयोजित नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सातारा या संमेलनाचे नियोजित अध्यक्ष पानिपतकार विश्वास पाटील साहेब आज इथं आलेले आहेत. सर्व सातारकरांच्या वतीने मी त्यांचं प्रथमतः स्वागत करतो. सातारा शहरामध्ये त्यांचं ऐतिहासिक स्वागत होईल असा मी त्यांना शब्द दिला होता. त्याप्रमाणे त्यांचा आज शिवेंद्रराजेंच्या नेतृत्वाखाली जे संमेलनाचे स्वागत अध्यक्ष आहेत आणि महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये जोरदार स्वागत सातारकरांनी केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी स्वागताध्यक्ष म्हणून लाभलेले आमचे नेते मार्गदर्शक शिवेंद्रसिंह राजे भोसले, त्याचबरोबर सातारा जिल्ह्यात जसं माझ्यावर अनेक जण प्रेम करतात तसं महाराष्ट्रामध्ये सुद्धा प्रेम करणारे दोन नेते आहेत. त्यामध्ये रायगडचे भरत गोगावले असतील आणि पुण्याचे आपल्या अण्णा बनसोडे जे विधानसभेचे उपाध्यक्ष आहेत. अण्णा, आपण खास या कार्यक्रमासाठी आला. सातारकरांच्या वतीने मी पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो आणि सातारकरांनी जोरदार टाळ्या वाजवून अण्णांचं स्वागत करावं.
त्याचबरोबर खास म्हणजे एका फोनवर महामंडळाच्या राजा दीक्षित सर विश्वास पाटलांचा सत्कार करण्यासाठी आले, त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो. राजा दीक्षित म्हणजे ऐतिहासिक दस्तावेजाची माहिती असणारा एक अभ्यासू लेखक आहे आणि आमच्या दृष्टीनं एक आमचे पुण्यातले महत्वाचे मार्गदर्शक आहेत. राजा दीक्षितांच्या हस्ते सत्कार होणं या सत्काराला एक विशेष महत्व आहे. त्याचबरोबर भगवान दादा वैराट सुद्धा आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. मी भगवान दादांचं सुद्धा मनापासून स्वागत करतो. अण्णांचे चिरंजीव सिद्धार्थ सुद्धा आलेले आहेत, त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो. विश्वास पाटलांचा सत्कार होत असताना महाराष्ट्रातले मान्यवर हजर असावे अशी आमची संयोजकांची भूमिका होती आणि विधानसभेचे उपाध्यक्ष आल्यामुळं अख्खा महाराष्ट्र या सत्काराला आलाय असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. बत्तीस वर्षांनी साताऱ्यात अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होतंय.
श्री भगवंतदादा वैराट यांनी श्री विश्वास पाटील यांचा संपूर्ण साहित्यिक जीवनपट उपस्थितांसमोर मांडला.
आजच्या महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाहूपुरी शाखेच्या वतीने आणि मावळा फाउंडेशनच्या वतीने ज्यांचा विश्वास साहित्यातल्या प्रत्येक पानावर शब्दा शब्दावर आहे, असे शब्दाचे राजे विश्वास पाटलांच्या सत्कारासाठी तुम्ही आम्ही सर्वजण उपस्थित असलात आलात, त्या सर्वांचं प्रथम मी मानाचा मुजरा आपल्या सर्वांच्या वतीने देतो. विनोदरावांनी विश्वास पाटलांच्या बद्दल आपलं मनोमत व्यक्त केलं. आम्ही चळवळीचे कार्यकर्ते आहोत. चळवळीच्या कार्यकर्त्यांच्या रूपामध्ये पद्मश्री नामदेव ढसाळांच्या छायाछत्रात वाढलेला मी कार्यकर्ता आहे. विद्रोही कवी याच्यातून क्रांती आम्हाला कळालेली आहे. पद्मश्री नामदेव ढसाळांच्या नंतर माझा आदर्श कुठला असेल तर सन्माननीय पानिपतचे नेते विश्वास पाटलांना मी आदरणीय माझा गुरु मानतो. त्याचं कारण असं महत्वाचं आहे की अण्णाभाऊंची दर्दभरी कहाणी दास्तान अण्णाभाऊंना या सगळ्या भारतामध्ये आणि भारताच्या बाहेर सर्व भाषेमध्ये नेण्याचं कार्य आणि जबाबदारी ही फक्त कुठल्या तरी एका थंड हवेच्या ठिकाणावर विश्वास पाटलांनी केलं नाही, तर अण्णाभाऊ साठेंच्या ज्या ज्या ठिकाणी ते गेले त्या त्या ठिकाणी अण्णाभाऊंचं वर्णन त्यांनी जेव्हा लिहिण्याचा प्रयत्न केला आणि तो समाजापुढे ठेवला, आई शपथ सांगतो, विश्वास पाटलांच्या जिभेवर सरस्वती नांदते असं म्हटलं तर वावगं ठरणार. आदरणीय स्वागताध्यक्ष शिवेंद्र राजेंनी त्यांची निवड केली. ही निवड म्हणजे काय वशिलाबाजीची नाही. विश्वास पाटलांनी सरकारी सेवेत काम केलं, पण कामापेक्षा साहित्याला महत्व दिलं आणि पानिपत पासून ते झाडाझडती या सगळ्या महाराष्ट्राची घेऊन खऱ्या अर्थाने त्याचा निकाल दिला असेल तर आपल्या राजेचे राजधानीतून फतवा काढला, सन्माननीय महाराजांनी काढला, त्यासाठी महाराजांना देखील माझा मानाचा मुद्रा आहे.
तसंच महाराष्ट्र राज्याचे विधानसभेचे उपाध्यक्ष श्री अण्णा बनसोडे साहेब यांनी येणाऱ्या नव्याण्णवाव्या साहित्य संमेलनाला आपण जरूर उपस्थित राहू असं आश्वासन दिलं.
आज या ठिकाणी मावळा फाउंडेशन सातारा अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळाच्या वतीने नव्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन चे नवनिर्वाचित अध्यक्षाची निवड आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीने होत आहे. व्यासपीठावर उपस्थित असलेले श्रीमंत शिवेंद्रराजे भोसले, महाराष्ट्र राज्य बांधकाम मंत्री, ज्यांची आपल्या सर्वांच्या साक्षीने निवड झाली, ते आदरणीय विश्वास पाटील, कार्याध्यक्ष माजी सहकारी विनोद कुलकर्णी, नंदकुमार सावंत, ज्यांच्या आग्रहाखातीर या ठिकाणी मला आमंत्रित केले ते माझे युवक विक्रम पाटील आणि या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सर्व ऐतिहासिक सातारा नगरीचे बंधू आणि भगिनींनो, खरं तर शिवेंद्र राजे सातारामध्ये येण्याचा हा माझा पहिलाच दिवस, योगायोग पहिलाच दिवस आहे आणि पहिल्यांदाच इतक्या वर्षानंतर मी साताऱ्यामध्ये येत असताना सातारकरांनी विनोद कुलकर्णी, विक्रम पाटील, महेश सोनवणे यांनी जो सत्कार केला तोही सत्कार अतिशय चांगल्या पद्धतीने सत्कार या ठिकाणी केला. हा सत्कार नक्कीच माझ्या आयुष्यामध्ये अजरामर राहील. आज ज्या अध्यक्षांची निवड या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीने झाली, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सर्वप्रथम मी विश्वा विश्वास पाटील यांचे अभिनंदन करतो. हे साहित्य संमेलन ऐतिहासिक सातारा शहरात होते आणि विश्वास पाटील हे ऐतिहासिक कादंबरीकार म्हणून ओळखले जातात. हा योगायोग आहे. साहित्य अकादमी सारख्या मानाचा पुरस्कार मिळणारे लेखक, संमेलनाचा अध्यक्ष याचा आनंदच आहे, पण त्याहून जास्त आनंद तो पुरस्कार या कादंबरीसाठी मिळाला. त्या झाडाझडती या पुस्तकात त्यांनी एक दुर्लक्षित विषयाला हात घातला, याचा विस्थापनाच्या आयुष्यात या लेखनाने डोकावून पाहिले आणि त्याचा व्यथा जगासमोर मांडल्या. हा विश्वास पाटील यांच्या संदर्भात केलेला खरं तर लेख आहे. आज या संमेलनाच्या अध्यक्षासाठी मला या ठिकाणी विनोद कुलकर्णी आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी आमंत्रित केले, त्याबद्दल त्यांनाही मी मनापासून धन्यवाद देतो. नक्कीच कुलकर्णी साहेब, जानेवारी महिन्यामध्ये हे जे साहित्य संमेलन होणार आहे त्या साहित्य संमेलनासाठी मी आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहील, एवढेच आश्वासन या ठिकाणी देतो.
श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी उपस्थित सर्वांना मनोगत व्यक्त केलं.
की अवघ्या शंभर दिवसावर आता आपलं साहित्य संमेलन जे आहे ते येऊन ठेपलेलं आहे. आणि नक्कीच एक सातारकरांमध्ये या संमेलनाला संमेलनाच्या विषयी उत्साहाचं वातावरण आहे. आणि हे कधी सातारमध्ये सुरू होत आहे आणि या संमेलनाच्या माध्यमातून जे काही विचारमंथन होणार आहे ते ऐकायला, ते आत्मसात करायला नक्कीच सातारकर, जिल्ह्यातील सर्व साहित्यिक, नवीन जी तरुण पिढी आहे ही उत्सुक आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. साहित्य संमेलन किंवा मराठी भाषा आणि मराठी साहित्य हे दिल्लीपर्यंत पोहोचतंय म्हणल्यावर त्याचा नक्कीच मनापासून सगळ्यांना अभिमान होता. त्यामुळं आज सगळं होत होत शेवटी हा बहुमान आपल्याला आत्ता मिळाला. आणि मला वाटतंय हे विनोदनं सांगितलं ते माझ्या मंत्रिपदाचा आणि साहित्य संमेलनाचा तसा काही संबंध नाही, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा. मंत्री नसतो तरी मला माहित आहे की ह्या वर्षी आपला विनोद एवढी मागणी आपण केली होती साहित्य परिषदेकडं की आपल्याला शंभर टक्के मंत्री नसतो तरी मिळालं असतं, एवढी मला खात्री होती. आणि नक्कीच त्या पद्धतीनं आपल्याला आज आता हे सगळं जे करण्याचं एक सातारकरांना संधी मिळाली, आपण ते नक्की यशस्वी करू. आणि मुद्दामून मी आपण म्हणतोय कारण हे आमचं नाहीये, स्टेजवर बसलेलं शिवेंद्र बाबा आणि विनोदचा सगळा खटाटेप आहे असं नाहीये, हे आपलं सगळ्यांचं आहे. सातारकर म्हणून आपण सगळ्यांनी हे पार पाडायचं हे पहिलं सगळ्यांनी लक्षात ठेवा. आपल्यालाही करायचं, आपलं नुसतं शिवेंद्रराजे विनोद कुलकर्णी किंवा मराठी साहित्य परिषद शाहूपुरी शाखा असं नाही, सातारचं नाव आपलं या साहित्य संमेलनाच्या माध्यमातनं सातारचं नाव हे कोरलं गेलं पाहिजे. चौथ्यांदा जे साहित्य संमेलन झालं हे पण पूर्वीपेक्षा अविस्मरणीय साहित्य संमेलन सातारमध्ये झालं हे आपल्याला सर्वांना मिळून दाखवून द्यायचं. आणि आमचं ज्यावेळेला सुरुवातीला आम्ही साहित्य परिषदेमध्ये ज्यावेळेला निर्णय झाला सातारला साहित्य संमेलन द्यायचं, त्याच्यानंतर विनोद असेल, मी आहे, बाकी सगळे बेडके सर असतील, आपले मिलिंद जोशी सर असतील, सगळ्यांची आमची थोडीफार चर्चा चालू होती किंवा या संमेलनाचा अध्यक्ष कोण असावं. तर आमची एक छोटी इच्छा होती सगळ्यांची की आमची सातारा ही ऐतिहासिक भूमी आहे. एकीकडे शाहू महाराज, छत्रपतींच्या म्हणजे शिवाजी महाराज सुद्धा या अजिंक्यतारा किल्ल्यावर काही काळ स्वतः येऊन राहिले होते, हे सुद्धा इतिहासामध्ये याची सुद्धा नोंद आहे. समर्थांचं आपल्या इथं एवढं मोठं आशीर्वाद किंवा त्यांचं स्थान आहे. त्यामुळे एक आपल्या सगळ्या संपूर्ण जिल्ह्यालाच एक ऐतिहासिक परंपरा आहे. त्यामुळं या याच्यामध्ये सुद्धा अध्यक्ष सुद्धा त्या पद्धतीनं इतिहासावर ज्यांनी लेखणी, ज्यांनी काम केले, ज्याचा उल्लेख विनोदने केला, असं अध्यक्ष आमच्या याचं या साहित्य संमेलनाचं कुणीतरी असावं अशी एक आमची अपेक्षा होती. आणि म्हणजे माझ्या याच्यावर विश्वास पाटील साहेबांची निवड झाली असं नाहीये, चुकीचा अर्थ होईल. त्यांची निवड ही मराठी साहित्य परिषदेनं आणि विश्वास पाटलांच्या सगळ्या याच्यावर, कारण मी काय त्यांच्या एवढा मोठा नाही, म्हणजे त्यांची लेखणी, त्यांच्या सगळ्या ज्या काही कादंबऱ्या आल्या त्या आपण वाचल्या, हे फार मोठं काम ते त्यांनी त्यांचं आहे हे आपण सगळेजण बघतोय आणि ते फार मोठे आहे, आपल्या सर्वांपेक्षा ते फार मोठे आहे. त्यामुळं एक आमची अपेक्षा जी होती की बा इतिहासाशी कोणतरी लेखणी असणारा आमचा अध्यक्ष असावा आणि ती विनंती आमची जी आहे ती साहित्य परिषदेनं मान्य केली आणि सर्वानुमते विश्वास पाटलांची निवड या सातारच्या साहित्य संमेलनाची मराठी साहित्य परिषदेच्या सर्व यांनी केली, त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार मानतो.
नव्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सातारा सन्मानपत्र प्रति मान्य श्री विश्वास पाटील. आपल्या साहित्यकृतीमध्ये विषयांचे प्रचंड वैविध्य असलं तरी ऐतिहासिक कादंबरीकार हीच आपली पहिली ओळख. ऐतिहासिक शाहूनगरीत होत असलेल्या नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी झालेली आपली निवड सुद्धा अनेक अर्थाने ऐतिहासिक आहे. एकतर माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर मराठी मातीत होत असलेले हे पहिलंच साहित्य संमेलन. अभिजात मराठीसाठी झालेल्या संघर्षात स्वराज्याची राजधानी असलेल्या सातारा शहराचा मोलाचा वाटा. याखेरीज शताब्दीपूर्व संमेलन म्हणूनही यंदाचं संमेलन ऐतिहासिक आहे. अशा या ऐतिहासिक योगायोगाच्या त्रिवेणी संगमावर संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आम्ही आपलं मनापासून अभिनंदन करतो. पानिपत, संभाजी, महानायक यासारख्या आपल्या ऐतिहासिक कादंबऱ्यांनी मराठी वाङ्मय विश्वात मोलाची भर घातली. परंतु स्वतःला केवळ इतिहासात गुंतवून न ठेवता आपण चतुरस्र लेखन केलं. महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाचा आर्थिक कणा असलेल्या सहकार क्षेत्रातील घडामोडी टिपून नागकेशर ही कादंबरी लिहिली. छत्तीसगडच्या ज्या भागात उगवत्या पिढीसमोर पोलीस भरती होणे किंवा नक्षलवादी होणे हे दोनच पर्याय असतात, अशा पिढीची स्पंदनं तुमच्या दुडी या कादंबरीतून आम्हाला ऐकू येतात. विस्थापितांच्या वेदनांचं चित्रण करणाऱ्या झाडाझडती कादंबरीने आपणाला साहित्य अकादमी पुरस्कार मिळवून दिला. तमाशा कलावंतांचा जीवन संघर्ष टिपणारी गाबुळलेल्या चंद्रवनात आणि पाणी प्रश्नावर भाष्य करणारी पांगिरा कादंबरी आपणच लिहिली. कार्ल मार्क्स आणि महात्मा गांधींच्या विचारावर सखोल चिंतनात्मक लेखन केलं. फ्रेडरिक नित्शेसारख्या तत्ववेत्याच्या विचारांचं परिशीलन केलं. लस्ट फॉर लालबागमधून मुंबईच्या गिरण्या, त्यांच्या जमिनी आणि कामगारांच्या दशेचं दर्शन घडवलं आणि त्याच मुंबईचा समावेश संयुक्त महाराष्ट्रात होण्यासाठी जीवाचं रान करणाऱ्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची दर्दभरी दास्तानी वाचकांच्या समोर आपण उलगडली. Not Man with the Wind या पुस्तकातून जगातील साहित्यकृती आणि त्यावर आधारलेल्या चित्रकृतींचा धांडोळा घेऊन दोहोतील फरक दाखवून दिला. हृदयस्पर्शी लेखन करणारा अध्यक्ष सातारच्या साहित्य संमेलनाला लाभला, हे साहित्यप्रेमी रसिकांचं भाग्यच होय.
श्री नंदकुमार सावंत यांनी श्री विश्वास पाटील यांनी लिहिलेल्या सर्व साहित्याचा लेखाजोखा सर्वांसमोर मांडल्यानंतर व्यासपीठावरील मान्यवरांनी श्री विश्वास पाटील यांचा पुष्पगुच्छ व सातारी कंदी पेढ्यांचा हार घालून सत्कार केला.
सातारचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे पर्यटन मंत्री श्री शंभूराज देसाई यांनी श्री विश्वास पाटील यांची अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलं.
साताऱ्याची परंपरा आहे. म्हणजे सातारा एखादं काम हातामध्ये घेतलं, एखादा कार्यक्रम हातामध्ये घेतला तर सातारा शहराची असेल, सातारा जिल्ह्याची असेल, आतापर्यंतची परंपरा आहे की तो प्रचंड यशस्वी सर्व सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी आपण नेहमीच केलेला आहे. साहित्य संमेलन होतंय, बाबाराजे त्याचे स्वागताध्यक्ष आहेत. आम्ही सगळ्यांची ही जबाबदारी आहे. शेवटी एवढा मोठा एक कार्यक्रम, एक नियोजन जिल्ह्याला मिळालेला आहे आणि मग यामध्ये संपूर्ण जिल्ह्याचं नाव होणार आहे. नेटकं नियोजन, चांगलं नियोजन, उठावदार कार्यक्रम आणि विना कुठला त्रास होता पार पडलेलं साहित्य संमेलन, अशा पद्धतीचं नियोजन हे निश्चितपणानं आपण सगळेजण मिळून जरूर करू. इथं सगळं संयोजन करणारे विनोद कुलकर्णी आहेत, आम्ही त्यांचा त्यांना सुद्धा बोलवू. जेव्हा बाबाराजेंना वेळ असेल तेव्हा आम्ही दोघं मिळून जिल्हा प्रशासनाची यासाठी सगळी बैठक घेऊ, सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवू, त्यांना ज्या काय सूचना द्यायच्या, ज्या काय आदेश द्यायचे ते पालकमंत्री म्हणून मी तर देईनच, परंतु बाबाराजेंना बरोबर घेऊन आम्ही दोघंही मिळून हा साहित्य संमेलन पूर्ण यशस्वी करण्याची जबाबदारी आमची सगळ्यांची आहे, शासनाची आहे आणि ते आम्ही जरूर करू. आम्ही सगळेजण मिळून सर निश्चितच अत्यंत चांगलं नियोजन करू, त्याच्याबद्दल कुठलीही शंका कुणीच मनामध्ये घेऊ नका. आणि विनोद कसा आहे, विनोद हा सर्वपक्षीय मित्र आहे जिल्ह्याचा, त्यामुळं तशी काही अडचण कुणालाच येणार नाही, त्याला ते बरोबर सगळ्यांचा समन्वय करत असतो. आणि आपण मी म्हणलं तसं राज्य सरकार पण मदत करेल, आम्ही सुद्धा जिल्ह्यामध्ये मदत करू. आणि एवढंच सांगतो की विश्वास पाटील सरांचं मगाशी सूत्रसंचालन करणाऱ्या ताई सांगत होत्या की पुस्तकं वाचा. एक वाचलेलं मी पुस्तक संभाजी तुमचं, म्हणजे दोनदा वाचून काढलं मी. मला इतिहासाची पुस्तकं वाचायची खूप आवड आहे आणि अत्यंत वस्तुनिष्ठ लिखाण आणि अक्षरशः वाचताना सुद्धा ते पुस्तक शब्दरचना जी त्यांची आहे म्हणजे रोमार्श भरतात किंवा अंगावर शहारे येतात अशा पद्धतीची वाक्यरचना, अशा पद्धतीचा प्रसंग हे विश्वास पाटील साहेब नेहमी त्यांच्या लिखाणामध्ये करतात. एक दोन त्यांची लिखाणं मी या ठिकाणी वाचलेली आहेत.
यानंतर डॉक्टर राजा दीक्षित यांनी उपस्थितांना संबोधित करताना
जे आज उत्सवमूर्ती आहेत ते आमचे आवडते आणि लोकप्रिय, म्हणजे श्रेष्ठ आणि लोकप्रिय हे एकत्र येतच असं नाही, पण त्यांच्या बाबतीत आलंय असे नूतन साहित्य संमेलनाचे नूतन अध्यक्ष माननीय विश्वास पाटील, आपल्या विधानसभेचे माननीय अध्यक्ष नामदार अण्णाजी बनसोडे, त्याच्यानंतर हे सगळं आयोजन करणारे आमचे अतिशय चतुर अष्टपैलू असे सातारमधले मित्र, साहित्य परिषदेचे खंदे कार्यकर्ते, अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे कोषाध्यक्ष श्री विनोद कुलकर्णी का आणि श्री नंदकुमार सावंत, व्यासपीठावर उपस्थित असणारे माझे ज्येष्ठ मित्र किशोर बेडकिहाळ आहेत, शिरीष चिटणीस आहेत, अनेक उल्लेख करता येतील. सर्व मान्यवर व्यासपीठावरचे व्यासपीठावरचे आणि व्यासपीठासमोरही अनेक मान्यवर आहेत. हे सर्व मान्यवर आणि सातारकर बंधू भगिनींनो, नव्याण्णव्या मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मी माननीय श्री विश्वास पाटील यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. मला त्यांचं अभिनंदन करतानाच मी त्यांना या संमेलनासाठी अतिशय अंतःकरणपूर्वक अशा शुभेच्छा देतो. मी इतिहासाचा प्राध्यापक आहे आणि त्यांच्यावर इथे सातारकरांनी खूप हक्क सांगितलेला आहेच आणि तो योग्यच आहे. सातारा कोल्हापूर भागाचे ते सुपुत्र आहेत, परंतु तो जसा त्यांच्यावर हक्क सांगितला गेला तसा मी इतिहासाचा असल्यामुळे, इतिहासाचा प्राध्यापक असल्यामुळे आणि माझं बरचसं संशोधन हे इतिहास आणि साहित्य याच्यावरच मी केलेलं असल्यामुळे मी सुद्धा या नात्याने त्यांच्यावर हक्क सांगू शकतो.
श्री विश्वास पाटील यांनी थोरल्या शाहू महाराजांच्या कार्यावर लिहिलेल्या कामाचं खास करून कौतुक केलं.
नव्याण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या निमित्तानं या ठिकाणी आपण जो माझा सोहळा, सत्कार सोहळा आयोजित केला आहे त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचा ऋणी आहे. आरंभीच मी कबुली जबाब देईन की मला कधी ना कधी एक दिवस मराठी साहित्य संमेलनाचा अध्यक्ष व्हायचं होतं, पण भारतातल्या कुठल्याही शहरामध्ये साहित्य संमेलनाचा अध्यक्ष मी बनलो असतो तरी साताऱ्याच्या साहित्य संमेलनाचा मी अध्यक्ष झालो एवढा स्वर्गीय आनंद मला अन्य कुठेही मिळाला नसता. आणि त्याबद्दल आज मी माननीय शिवेंद्रराजे भोसले, यांचा खूप ऋणी आहे. या ठिकाणी बरीच मंडळी आहेत, आमचे मित्र विनोद कुलकर्णी आहेत. तुम्हाला माहिती आहे की पाटील हे नाव साधारणतः तीन चार फडामध्ये घेतलं जातं. एक म्हणजे कुस्त्याचा फड, दुसरा ऊसाचा फड, तिसरा तमाशाचा फड. पण मित्र, तुमच्या समोर तुम्ही निवडलेला पाटील या तिन्ही फडापैकी कुठेही रमला नाही. मी जो रमलो आहे तो शब्दांच्या फडामध्ये रमलेलो आहे. आणि अठ्ठ्याऐंशी साली पानिपत पासून जे माझं गुऱ्हाळ सुरू झालं ते काही थांबलेलं नाही. आता आपल्याला माहिती आहे, मी एकदा कल्याणला गेलो होतो आणि बिया बुवा भेटले ते म्हणाले, अरे गावामध्ये प्रत्येक भानगडी पाटलाच्या नावावर का, पाटलांनी हे केलं, पाटलांनी ते केलं, गावात भानगडी पाटील का करतो? मी म्हटलं, बुवा तुम्हाला कल्पना नाही जुन्या गावगाड्याची. प्रत्येक गावामध्ये एक जसा पाटील असतो तसा त्याच्यासोबत कुलकर्णी असतो. आणि आज इथे तुम्ही पश्चिम महाराष्ट्रातला सर्वात मोठा कुलकर्णी निवडला आहे, हा विनोद नव्हे, वस्तुस्थिती आहे. मला असं वाटतं की खरोखर पाटील आणि कुलकर्णी एका बाजूला झाले. अरे बरे, हा कुलकर्णी आता शंभूराजे देसाई बोलले तसे कुठल्या गटातटाचे आहे, हा सर्व गटातटांना प्रश्न पडेल, इतके ते सर्व समावेशक आहेत, हे आपल्याला मान्य करावं लागेल. इथं अण्णा बनसोडे होते, आता आमचे राजा दीक्षित बोलून गेले, त्यांनी माझं कौतुक केलं, मी आभार मानतो. भगवान दादा वैराट पुण्याहून खास आले. त्यानंतर इथले आमचे मित्र राजेंद्र माने आणि इतर सर्व साहित्यिक आहेत. सांगलीहून दिबा पाटील आले, सोपान खुडे आले पुण्याहून, प्रभाकर गोवाळ आले तळेगावहून, धनाजी घोरपडे सारखा नव्या पिढीतला कवी वारणेच्या काठावरून इकडे आलेला आहे आणि माझे चुलत बंधू नेरल्याहून सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आता नुकतीच the great Kanchana circus नावाची संशोधनावरची माझी कादंबरी मी लिहिलेली आहे, ती सगळीकडे आलेली आहे. आणि एकोणीसशे एक्केचाळीस ला बॉम्ब पडला रंगूनवर आणि भारतातले आठ लाख लोक चालत यायला निघाले. त्याच्यामध्ये दोन तीन सर्कसी होत्या आणि एक मुलगी आपली सर्कस घेऊन वाघा सिंहासह कशी आली हे एका दैनिकामध्ये सुद्धा ही कादंबरी प्रकाशित झालेली आहे आणि ती भारतभर गाजते आहे. आणि या कादंबरीसाठी मी ज्या वेळेला संशोधन करायला गेलो की जुन्या काळातले काही लोक सर्कशीतले वीर आम्हाला इथे भेटतायत का, आणि मग मला कळलं की खंडोबाच्या पालीच्या वरच्या बाजूला डोंगरामध्ये जी शेतकरी राहतात त्याच्यामध्ये अनेक जण हे सर्कशीमध्ये काम केलेलं आहे. मी त्यांना भेटलो, एकेकाने चार चार वाघिणींची बाळंतपण केलेली आहेत. तीच मंडळी समोर आलेली आहेत. तुमच्या हस्ते मला त्यांचा सत्कार करायचा आहे, कृपया आपण या.
श्री विश्वास पाटील यांनी सर्व मान्यवरांचा, विशेषतः सातारकरांचा आभार मानलं. त्यांच्या मनोगतात त्यांनी अनेक गोष्टींचा उल्लेख केला. खास करून साताऱ्यामधील लोक आणि त्यांची अफाट कार्यक्षमता याचा दाखला देताना त्यांनी ग्रेट कांचना सर्कस ही कादंबरी लिहिताना भेटलेले सातारा जिल्ह्यातील खंडोबाच्या पाली येथील लोकांचा उल्लेख केला. हे लोक त्याकाळी सर्कशीत काम करत होते आणि त्या सर्कशीतील वाघिणीची बाळंतपण केली आहेत असं नमूद करून त्या लोकांना या कार्यक्रमाला विशेष निमंत्रण सुद्धा दिलं होतं. या सर्व लोकांचा व्यासपीठावर बोलवून यथोचित सत्कार श्री विश्वास पाटील यांनी केला. हे पाहून उपस्थितांच्या डोळ्यात हलकसं पाणी आलं आणि या लोकांबद्दल तसंच श्री विश्वास पाटील सरांबद्दल अभिमानही वाटला. ॲडव्होकेट श्री चंद्रकांत बेबले यांनी आभार प्रदर्शन करून
महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखा शाहूपुरी आणि मावळा फाउंडेशन सातारा आयोजित अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे नव्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सातारा या संमेलनाचे नियोजित स्वागत अध्यक्ष सुप्रसिद्ध लेखक कादंबरीकार माननीय विश्वास पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांनी सातारकरांचा हा सत्कार स्वीकारला, त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचे आभार व्यक्त करतो.
या सुंदर अशा सोहळ्याची सांगता केली.